आणि लगेच त्याच्यात तडका टाकून घेऊया. किती मस्त तडक्याने एकदम छान चव येते चटणीला. तर आपण आज इडली किंवा डोस्याबरोबर खाल्ली जाणारी चटणी बनवणार आहोत, नारळाची चटणी. तर बघूयात.
तर वहिनी, आज आपल्याला काय बनवायचे?
आज आपण ओल्या खोबऱ्याची चटणी बनवूयात, ओल्या नारळाची. तरी बघा इथं नारळ मी अशा कापा करून स्वच्छ धुवून घेतलंय. इथं शेंगदाणे भाजायला टाकलेत. ते आपल्याला असे भाजून साल काढून पांढरे करून घ्यायचे, चांगले भाजायचे. हे डाळवा, आपल्याला जेव्हा लागतील तेवढे मिरच्या, जसं तिखट आवडतं तसं लसण आणि अद्रक. तर हे शेंगदाणे आपण अशा प्रकारे पांढरे करून घेतलेत साल काढून. ते सगळे मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं. हे कधी नारळ जास्त घ्यायचं आणि डाळवा आणि शेंगदाणे त्याच्या निम्याकी ह्याच्यात घ्यायचे. सगळं टाकून घेऊयात मिक्सरच्या भांड्यात. चार मिरच्या, लसण आणि अद्रक. आणि याच्यात मध्ये चवीनुसार आपल्याला लागेल एवढं मीठ टाकून घेऊयात. आणि थोडं थोडं पाणी घालून काढून घ्यायचं मिक्सरला. तर आपण मिक्सरमधून ही चटणी काढून घेतलेली, बघा किती छान आणि घट्ट झाली. बारीक काढून घ्यायची एकदम. आता याला आपण तडका देऊन घेऊयात. इथे मी आता एक पळी तेल टाकून घेते. तेल गरम झालं की मोहरी टाकायची. किती छान तडकायली. याच्यातच आपण आता गॅस बंद करते आणि कढीपत्ता टाकते आणि लगेच त्याच्यातच तडका टाकून घेऊया. किती मस्त तडक्याने एकदम छान चव येते चटणीला. ही फ्रीजमध्ये ठेवून पण खाऊ शकता तुम्ही थंड करून, ज्याला अशी आवडते ते अशी पण खाऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.